नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. माझ्यासमोर आता तुम्हाला खूप पसारा दिसत असेल, भांडी वगैरे, इकडे बॅग आहे. एका खास गोष्टीची तयारी आहे ही. तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी आपण किती प्रकारचं कॅम्पिंग केलं, फॅमिली कॅम्पिंग केलं, त्यानंतर ग्रुप कॅम्पिंग दोन केले आम्ही, अ, मित्रांसोबत केबिन कॅम्पिंग केलं. पण एका प्रकारचं कॅम्पिंग खूप दिवस झाले राहून गेलं होतं आणि ते काही करून करायचं होतं. ते म्हणजे आरव्ही कॅम्पिंग, कॅम्पर व्हॅन तुम्हाला माहिती असेल, ते चाकांवरचं घरच असतं, सगळ्या गोष्टी असतात त्या व्हॅनमध्ये. आणि त्याच्यामधल्या कॅम्पिंगचा अनुभव घ्यायचा राहिला होता. मग मी आणि अवी भरपूर शोध घेत होतो की अशा प्रकारे एखादी कॅम्पर व्हॅन आपल्याला भाड्यानं घेता येऊ शकते का, एका रात्रीसाठी का होईना, आणि तो अनुभव घेता येईल का. आणि खूप शोधाशोध करून झाल्यानंतर आम्हाला, अ, मिळाली एक कॅम्पर व्हॅन आणि ठरवलं की चला कॅम्पिंगला जायचं. आमच्यासोबत अजून तीन फॅमिलीज आहेत, एका व्हॅनमध्ये दोन फॅमिलीज आणि दुसऱ्या व्हॅनमध्ये दोन फॅमिलीज, अ, असं आमचं एकूण बारा जणांचं हे कॅम्पिंग असणार आहे आणि त्याची ही सगळी तयारी आहे. खरं तर या कॅम्पिंगची खूप कमी तयारी करावी लागणार आहे, कारण ते घरच आहे ना ॲज गुड ॲज, त्यामुळं त्याच्यामध्ये सगळं सामान आहे. जसं की, अ, इतर ठिकाणी कॅम्पिंगला जर टेंटमध्ये राहायचं असेल वगैरे किंवा केबिनमध्ये राहायचं असेल तर आम्हाला कूलर कॅरी करावा लागतो, मग त्यामध्ये भाज्या वगैरे जे काही आपण तिथं कुकिंग, कुकिंग करणार आहे, चहा करणार असू तर दूध वगैरे ते घ्यावं लागतं. पण आता तसं नाही, आता डायरेक्ट फ्रीज आहे व्हॅनमध्ये, त्यामुळं ते घ्यावं लागणार नाही. पण थोड्याफार ज्या काही गोष्टी आहेत, आता आम्ही इतके जण आहेत त्यामुळे मोठी भांडी लागणार तर ती. आणि आमची ही एक पिकनिक बॅग असते नेहमीची, याच्यामध्ये डिस्पोजेबल्स असतात. बाकी कॅम्पिंगसाठीची जी बेसिक तयारी असते म्हणजे, अ, बग बाईट क्रीम असतं किंवा बग रिपेलंट असतं किंवा फर्स्ट एड किट असतं एक, अ, त्यानंतर अजून काही काही ग्रिलसाठी लागणाऱ्या गोष्टी, चिमटा आहे ते, अशा सगळ्या गोष्टींची ही एक बॅग माझी नेहमीच रेडी असते. तर ती बॅग आणि एका रात्रीसाठीची फक्त कपडे, that's it, एवढीच आजच्या कॅम्पिंगची तयारी आहे. तर मी आता ही सगळी तयारी करतेय. थोड्या वेळात आवी आणि बिल्व ती, अ, आरवी आणायला जाणार आहेत आणि ते आरवी घेऊन आल्यावर आपण हे सगळं सामान त्यामध्ये भरणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या आरवीची टूर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आवी घेऊन आलाय आणि मला बघूनच असलं भारी वाटलंय ना मस्तपैकी. आज दुपारपासून उद्या दुपारपर्यंत आपण या आरवीमध्ये असणार आहोत. आता पार्क करेल तो ड्राईव्हवेवर. मगाचपासून वाट बघते मी त्याची, कधी येतोय कधी येतोय, कधी एकदा मी आरवी बघतीये. सगळ्यात महत्त्वाचं त्याला कॉन्फिडन्स होता की तो चालवू शकेल आरवी, हे सगळ्यात महत्त्वाचं. कारण असं वाटतं की आपण छोटी कार चालवतो नेहमी, तर हे चालवता येईल का नाही येईल.
कारण झाडांनी येणार नाही ना, झाड बघ ना.
मग राहू दे, इथंच असू देत.
हा.
येस, बिल्व पण गेला होता बाबा सोबत.
तो म्हणतोय फोटो घे आमचा.
हा फोटो घेऊ का? घेते. हा यामध्ये सामान भरण्याआधी मी विचार केला तुम्हाला आतून ही आरव्ही कशी आहे ते दाखवूयात आणि ते आपल्याला आवी दाखवेल, कारण त्याला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त. आरव्ही म्हणजे रिक्रिएशनल व्हेकल, तुम्हाला माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी.
मी सुद्धा
तर आवी, तू पहिल्यांदा बाहेरून सगळं दाखव आणि मग आतून कशी आरव्ही आहे ते दाखव.
हा चालतंय. मी पण आत्ता थोडा थोडा अभ्यास केला, माझी पण पहिलीच वेळ आहे. पण बेसिकली आरव्ही हे ट्रकच्या चासीवरच बसवले बनवलेले घर असतं. मग वेगवेगळ्या कंपन्या त्या करू देतात. ह्या ट्रक आहे फोर्डचा आणि त्याच्यावर थॉर या कंपनीचा हा मोटर कोच आहे. अशा वेगवेगळ्या कंपनी आहेत, ड्रीम लायनर वगैरे, त्यांच्या खूप महाग असतात. तर हे पुढं तर ट्रक सारखंच आहे सगळं.
हां, आणि टाईप पण पण सांग ह्याची.
हा हा टाईप सी आहे. टाईप सी म्हणजे ट्रकवर केलेलं आणि टाईप ए म्हणजे बस असते ना ते. आणि ह्याच्यामध्ये पण बरेच प्रकार असतात, ड्रायव्हेबल, नॉन ड्रायव्हेबल, म्हणजे ज्या टो करून नेता येतात तशा. ही ड्रायव्हेबल आहे म्हणजे याला स्वतःचं इंजिन आहे. तर बेसिकली हा मेन दरवाजा आहे आतमध्ये जाण्याचा. त्यात आता आता बिल्व गेलाय. इथं गंमत आहे, ह्या एकच चावीनी बाहेरचं सगळं ऑलमोस्ट ओपन होतं. इथं एक टीव्ही दिलेला आहे त्यांनी, जो की असा बाहेर पण येतो. आणि याला तुम्ही फायर स्टिक वगैरे लावू शकता किंवा H D M I cable लावून तुम्ही बघू शकता. वारं खूप आहे, आवाज जर येत असेल तर सॉरी त्याच्याबद्दल. नंतर इथं काय आहे ते बघूया. याच्यामध्ये त्यांनी ज्यांची आरवी आहे त्यांनी खुर्च्या वगैरे दिलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं होतं सहा खुर्च्या आहेत, त्यामुळे आपल्याला तिथे गेल्यानंतर खुर्च्या वगैरे शोधायची गरज नाही. तरी पण आपल्या छोट्या खुर्च्या आहेत त्या आपण घेणारच आहे, कारण आपल्याला माहित नाही या कशा कंडिशनमध्ये काय. हा मेन दरवाजा आहे तो आपण थोड्या वेळाने बघूया. हे वेंट्स आहेत जिथून हवा आत बाहेर होईल. त्याच्यानंतर हे आहे ते एक स्टोरेजच आहे टूल्ससाठी, ग्रिलच्या सामानाचं आणि खेळण्यांचं आहे इथं स्की वर्क वगैरे दिलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर असे छोटे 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 आउटलेट्स आहेत सगळीकडे. इथं खेळण्यांसाठी दिलंय, हा सँड टॉईज आहेत सगळे.
बीच टॉईज मुलांसाठी. हां,
तो सांगत होता आम्ही आता साऊथ कॅरोलायना बीचला गेलो होतो, मोस्टली ते टूल्स तिथलेच असतील.
आणि ही रेंट केलेली आरव्ही आहे एका रात्रीसाठी. त्याची वेबसाईट वगैरे आवी सांगेल तुम्हाला.
हे पण टूल्सचं सेक्शन आहे. ऑइल वगैरे ह्याचे, हे गाडी लेवल करायला दिलेलं आहे त्यांनी
आणि ही ट्रंकवर
आहे. हो इथं एक आहे नाही का.
सामान भरपूर आपल्याला ठेवता येतंय. खूप कप्पे त्याच्यामध्ये.
हा, चटया वगैरे आहेत. हे कनेक्शन्स आहेत वेगवेगळे. इलेक्ट्रिसिटी ला जोडावं लागतं ना तिथं आपल्याला गेल्यानंतर. तर हे त्यांनी
या आरव्ही साठी आपल्याला इलेक्ट्रिक साईट बुक करायला लागते, कॅम्पिंग साईट, तर ती आपण आधीच बुक केलेली आहे. आणि आवी ज्यावेळी आरव्ही आणायला गेला होता त्यावेळी ओनरनी सुद्धा बरीच बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचा आवीनी एक व्हिडिओ केलेला आहे, छोटी क्लिप, ती सुद्धा तुम्हाला दाखवते मी इथं.
हे मोठं स्टोरेज आहे. याच्यामध्ये त्यांनी ग्रिल दिलेलं आहे, टेबल दिलेलं आहे आणि बऱ्याच वस्तू आहेत. काय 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 काय.
हो,
हा, स्पेअर टायर आहे,
केवढी जागा आहे आतमध्ये, तुम्हाला अंदाज येत असेल, खूप जागा आहे.
भरपूर आहे.
सगळ्या बाजूनी कप्पे मला दिसत आहेत याला.
हा, प्रत्येक कप्प्याचा काही ना काहीतरी सिग्निफिकन्स आहे.
हा,
हे सिवेजचं आहे. हे ब्लॅक जो वॉल आहे तो आहे टॉयलेटचा आणि हा आहे सिंकचा. याला एक पाईप असते, ती लावायची, त्यांनी ती पण दिलेली आहे. मग ते हे पाईपनी कॅम्प साईटला इथं ड्रेनेज होल असतं, त्याच्यामध्ये सगळी घाण साफ करून त्यांना परत द्यायची. हे जर साफ केलं नाही तर फाईन आहे मोठा. हे गॅस टँकचं आहे, इथून गॅस भरायचा. नंतर हे प्रोपेन टँक आहे, इथून प्रोपेन टँक भरला की मग आतमध्ये हम्म तो इवन हीट पण त्याच्यावरच आहे आरवीतली.
जो स्टोव आहे तो चालणार त्याच्यावर. अच्छा,
आणि हे आहे वेगवेगळे कनेक्टर्सचं.
ओके.
ओके, मेन पॉवर इथं आहे, इथं दाखव. हे बटन चालू केलं ना हे बंद होतं.
सगळ्या आतल्या लाईट्स वगैरे.
हे बटन चालू केलं की सगळं सप्लाय चालू झाला. मग
ओके, हा बाळा काय? ओके,
हे बघ इकडं ऑनिंग आहे
अच्छा, ओके. मस्तपैकी छत तयार होणार आपल्याला ऊन असलं तर.
दोन्हीकडून याच्यात. Yeah, for the first time.
Thank you.
Thank you. या आतमध्ये
सगळ्या लाईट्स वगैरे.
स्टेप लाईट आहे इथली, रात्री लागणार ही.
हां, ओके. हम्म, हम्म.
आतमध्ये आल्यानंतर हा हे लाइटिंग आहे
फायर एक्सटिंग्विशर आहे इथे. वाव,
इथलं.
इथे डिनर करायचं, सोफ्यावर लोळायचं.
हा, आणि ह्याचा बेड पण होतो जो की मी दाखवणार नाही कारण फार बोरिंग प्रोसेस आहेत ह्या सगळ्या.
ओके, हा, पण हे वर सुद्धा आहे ना, वर सुद्धा एक बेड आहे ना.
येस, हे बघ, whatever you can keep here.
किती माणसांची कॅपॅसिटी आहे?
आठ माणसांची कपॅसिटी आहे.
हा.
इथं तीन जण झोपू शकतात.
ओके.
हम्म इथं याचा बेड होतो, इथं एक ते दोन जण आरामात झोपू शकतात. आणि इथं तुम्ही हे टाकलं ना ब्लँकेट की सेपरेशन होतं.
हम्म. हा.
आणि इकडे गॅस आहे बघा, म्हणजे ज्याला आपण स्टोव म्हणतो.
एक मिनिट, मी या साईडला जाते आता. हा भाग आपला बघून झाला.
हा, इथं टेबल आणि सोफा, म्हणजे तुम्ही लंच डिनर काय तुमचं असेल ते इथं करू शकता.
हा. येस, खिडकी आहे. इकडे सुद्धा वर स्टोरेज आहे.
खूप स्टोरेज आहे. तिकडे एक टीव्ही आहे बघ.
स्टोरेज खूप आहे. म्हणजे इथं ना या व्हॅनमध्ये आरामात आपण राहू शकतो. इथं टीव्ही पण आहे, म्हणजे दोन टीव्ही आहेत.
हा, हे बघ केवढं स्टोरेज आहे बघ. आणि इथं बघ सगळं त्यांनी
हा, भरपूर मोठे मोठे कप्पे आहेत. येस, ठेवलंय.
डीव्हीडी बॉक्स वगैरे सगळं ठेवलंय.
मस्त राहू शकता तुम्ही याच्यामध्ये.
येस, हे बघ इकडं गार्बेज बॅग वगैरे ठेवलं सगळं.
हम्म.
हम्म, इथं जेवणाचं सामान आहे सगळं.
हम्म. मायक्रोवेव्ह आहे, स्टोव आहे, सिंक आहे, अवन आहे.
मायक्रोवेव्ह आहे आणि स्टोव पण असं वाटतंय ना की हा कुकटॉप आहे, पण हे बघ हा ऍक्च्युली कुकटॉप नाहीये.
हो. हो, त्याला वरून प्रोटेक्शन आहे का?
हम्म, हे बघ हा प्रोपेन आहे.
हम्म. प्रोपेन आहे.
हम्म, त्यांनी हे लावलं की वाजू नये म्हणून, नाहीतर म्हटलं तर रॅटल स्नेक सारखा आवाज येतो.
अच्छा. ओके.
इकडे बघ खूप छोटे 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 इतके स्टोरेज आहेत कचऱ्याच्या, घरातल्या सारखंच सेम.
सेम घरातल्यासारखं. इव्हन त्यांनी हे कॉफी मेकर दिलाय, त्यानंतर भांडी सुद्धा दिली आहेत ना अवी?
हो, भांडी दिलं याच्यामध्ये तर बघ नॅपकिन वगैरे सगळं आहे.
हा, त्यामुळे आम्हाला सामान खूपच कमी कॅरी करावं लागणार आहे. अगदी टॉवेल वगैरे सुद्धा त्यांनी दिलेले आहेत.
येस, आणि हे बघ हे गंमत आहे, फ्रीजर, फ्रीज, आणि केवढा मोठा आहे, एवढा आपला घरात फ्रीज आहे इंडियाला.
ओ, फ्रीज केवढा मोठ्या कॅपॅसिटीचा आहे. <laughs> त्यामुळे आम्हाला त्या कूलरची, इग्लूची काही गरज नाही.
हा, इथं लाईट,
इथे सुद्धा एक हे तयार होऊ शकतं का असं सामान ठेवायचं असेल काही आपल्याला चॉपिंग वगैरे तर?
इकडं टॉयलेट बाथरूम आहे. आता इथं खूपच चिंचोळी जागा वाटते ना आपल्याला, पण याची खरी गंमत आहे
हा, हो. एक्सटेंड होते ही आरबी. बाहेर याचे भाग निघतात.
बाहेरून बघ कोण नाहीये ना.
बाहेरून एक्सटेंड व्हायला लागली आता इथून, त्यामुळे त्याची एक स्पेशियस थोडीशी अशी रूम तयार होणार आतमध्ये. ठीक आहे अवी, आपण मी तुम्हाला ना हे डिटेल तिथं गेल्यावर आपण एक्सपांड केलं ना तेव्हा दाखवूया, एक्सटेंड केल्यावर.
हा, असं खूप अजून जातं ते.
हा,
आणि आत आत यायला तर जागा पाहिजे ना.
इथे अजून दोन आहेत असे बंक बेड. हे टॉयलेट आहे का?
हम्म, इथं थोडी, हा इथं थोडी मला लाईट पाहिजे, कारण लाईट लावायला लाईट पाहिजे.
हा, एवढ्यात पण इतकं छान बाथरूम बसवलंय त्यांनी. शॉवर एरिया, कमोड, वॉश बेसिन आणि शिवाय एक कपाट. हे इथली मास्टर बेडरूम आहे असं वाटतंय मला.
येस. आणि हे सगळं जसं मगाशी गेलं ना, हे सगळं बाहेर जाणार,
सगळं बाहेर जाणार आणि मास्टर बेडरूम मास्टर होणार एकदम.
मोठी होणार. हम्म.
भरपूर कप्पे, भरपूर सामान ठेवा. त्यामुळे मला असं वाटतंय की हे ना आरामात इथं माणसं राहू शकतात कायमची, जसं घरात राहतात तसं आहे हे.
हा.
तरी आता तुम्हाला मी पूर्ण एक्सटेंड न करता दाखवलेलं आहे, ते तिकडे गेल्यावर एक्सटेंड करून दाखवेन. आणि अ, अशीच आरव्ही दुसऱ्या आमच्या ग्रुपची आहे आणि ती तर नवीन आहे, याच्यापेक्षा ते नवीन मॉडेल आहे, त्यामुळे ती अजून छान असू शकते.
हो.
तर त्याची सुद्धा मी एक टूर तुम्हाला तिथं गेल्यावर देते. आता आपली निघायची वेळ झालेली आहे, तर आपल्याला सामान सगळं आधी याच्यामध्ये भरावं लागणार आहे. आणि
All right, so we're gonna extend two. I'm gonna press and hold it. While doing so, I'm watching to make sure that there's nothing in the way and no curtains or any clothes or any toys on the ground that would interfere it or um, get in the way of it going up. And now I'm pr- still pressing it, stopped. Now I'm gonna let go, okay? So then now we're set up for camp, right? Um, I can show you a couple other things. So there's another light switch back here. Okay. So now we have, there's three light switches. One when you walk in, one right here, and one back here.
Yeah.
There's a door that, so for privacy, okay.
Okay.
Um, but yeah, you can use, extra, there's extra blankets, extra sheets. Uh, there's a towel in here, but yeah, everything is, you can fill everything up, okay?
आधी जर बुक करायची असेल आपल्याला आरव्ही अशा प्रकारची किंवा दुसरे दुसऱ्या क्लास ए वगैरे जे पाहिजे ती, तर कुठल्या आपल्याला वेबसाईटवर जावं लागेल?
अं, बऱ्याच वेबसाईट आहेत त्या. आरव्ही शेअर म्हणून एक आहे, आरव्ही रेंटल म्हणून एक आहे, पण आपण ज्याच्यावरून केलं त्याचं नाव आहे आउटडोअर सी.
ओके, पण मग ते मिनेसोटा पुरतं असेल की सगळीकडे?
आउटडोअर नाही नाही नाही, ऑल ओव्हर यू एस आहे.
हा
आणि मला चांगली वाटली आत्ता तरी, अजून तरी, की त्यांची सर्व्हिस खूप छान आहे आणि ओनर खूप चांगला होता.
हा
त्यांनी सगळं दाखवलं, म्हणून म्हटलं इकडे तिकडे थोडे माईल्स झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. शिवाय अं, म्हटलं की हा, अर्ली पिकअप दिला आणि म्हटलं बारा, त्यांनी सांगितलेलं पिकअप तीन ते साडेतीन मध्ये आणि नऊलाच दिला सकाळी.
अर्ली पिकअप दिला आपल्याला. हा,
आणि ड्रॉप आहे अकरा ते साडे अकरा मध्ये. तो म्हणला तीन पर्यंत कधी येते.
आणि किती रेंट आपल्याला या- याचं एकूण?
रेंट याचं साधारण अ, पाचशे साडेपाचशे डॉलर जातं एका दिवसाचं.
हा हा, तर त्यामध्ये ते स्प्लिट होणार.
पण तुम्ही दोन तीन फॅमिलीमध्ये केलं तर ते हा स्प्लिट होतं आणि चांगलं स्वस्तात पडतं. प्लस तुम्हाला तुमची कार घेऊन जायला लागणार नाही ना, याच्यामधनं सगळं तुमचं होणार आहे.
बरोबर. एकदा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर हा खूप चांगला ऑप्शन आहे. चला आता आपण सामान भरायला सुरुवात करूयात. पाणी बॉटल आणून ठेवल्यात यांनी, आता मी दुसरं सामान आणते सगळं घरातल्या आपल्या बॅग्स.
I'm still waiting to go to the camping site.
हो, सामान तरी घेतलं पाहिजे. हा एक एवढा एक्सायटेड आहे ना. आवी, फ्रीज आतला सुरू केलाय ना मी, आत ठेवू का मग डायरेक्ट फ्रीजमधलं सामान?
Why do you say February?
आता आत फ्रीजमधलं सामान ठेवते मी सगळं, हे बाहेरचं आवी बघेल. माझ्या हातात सगळ्या गोष्टी आहेत. मला हेल्प करशील का? आउच. <laughs> भयानक हे केलंय मी. चला, आलोय आपण आत. चटणी करून घेतलीये आणि यात मॅरिनेट केलेलं चिकन आहे.
Chicken marination.
कणीस अजून एक पॅकेट आहे, ते राहिलं, ते आणायला लागेल. अभि, मी इथं आणून ठेवले. ओके, तू ठेव फ्रीजमध्ये.
ओके. कणी सांगतेस ना?
हां, आणि ते आणि कलिंगड राहिले.
ओके.
सगळं सामान आत ठेवून झालेलं आहे, आता ऑल सेट. जाता जाता लक्षात आलं एखादा नॅपकिन घ्यावा, जरी त्यांचे टॉवेल असले तरी. हे राहिलं होतं. अशा बारीक सारीक गोष्टी निघेपर्यंत लक्षात येतात. सनग्लासेस राहिलेले, सगळं घेतलेलं आहे. आता इथून आम्ही जाणार आहे अ, जिथं दुसऱ्या दोन फॅमिलीज आहेत, त्यांची आरवी आणायला आवी त्यांच्यासोबत जाईल आणि मग सगळे एकत्र तिथून निघू. सेंट क्रॉइक्स पार्क नावाचं स्टेट पार्क आहे, जिथं आम्ही ही कॅम्पसाईट बुक केलेली आहे. मग तिथे जाऊन आणि जाऊ आणि तिथून पुढे कॅम्पिंग कसं कसं होतंय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेलच. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, लवकरच येणार आहे. बाय.